हे बंद करू टीव्ही. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. तर हो का, आता सुरुवात आहे. तुम्हाला खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे. गायूची केस अशी आहेत. गायूला सकाळपासून रडायचं वरडायचं चालू आहे. उलटा टी शर्ट घातलाय. सोना, आवाज कम कर ना.
आज गायू का केस कटेगा.
नाही, इकडं आहे. गायूची केस कटिंग करायची काय नाही सांगा. बघा, काट देते ना, काट देते. तर सकाळपासून तमाशा मांडला या. किती वाजलेत बघा, 9:45 वाजलेत. 9:45 बरोबर वाजलेत. तर गाई आतापर्यंत आम्हाला दमवायला लागले. पण ती नाही का कटिंग करणार तुम्ही? हा. कशी नाही? आहा! आता मी टेलर, माझ्यापाशी सात आठ दहा कैच्या, मला म्हणते की तुझ्यापाशी कैची नाही. तर चला, एवढी आज बत्तर हा कर दे, कर दे. तर तुम्हाला आज इम्पॉर्टंट सांगते. माझ्या बहिणीची तळतळा तुला कधीच सुखी जगून देणार नाहीत. तू तशी तिला मारलीस का नाही तुझ्या श्रेयापनं, तशी तुझे पण कधी चांगलं आयुष्यात कधी चांगलं होणार नाही. हा, लक्षात ठेव. मी स्क्रीनशॉट लावते, तुम्हाला दाखवते. हिला मी ब्लॉक केला होता. परत तिनं मला दुसरी आयडी नवीन आत्ता 11 तासापूर्वी तिनं आयडी नवीन खोलून कमेंट केलेली आहे. मी सगळं दाखवते. हिचं नाव पण खरं नसणार आहे. अनुष्का ठेवले म्हणून काय होणार नाही, ठीक आहे. आणि ही तुम्हाला चांगलं माहीत आहे. तुम्ही सर्वांनी हिला शिव्या इतक्या दिल्या होत्या. राजश्री ॲडमिट होत होती. राजश्री थोडी ठीक होऊन आली होती. तर चला, मी स्टँडवर लावते. तर बघा, ही स्क्रीनशॉट लावते मी. क्या हुआ, क्या हुआ?
बाल नहीं कटवाने रो रही है इसलिए.
आ?
बाल नहीं कटवाने से.
नहीं, बाल नहीं कटवाना. बघितलं का? बाल नहीं कटाएंगे, ठीक है? नहीं कटवाना ना. तू बाल नहीं धोएगी तो मैं काट दूंगी. किस लिए? क्यों रो रही है?
मैं तो ऐसे
इधर आ तो. या मुलीची पण तळतळ तुला इतकी लागणार आहे ना. तुझे कमेंट सगळे ठेवलेत मी. इधर आ.
ऐसे कंघी से फिर ऐसे चोटी बना देना, ओके?
ओके, दिखाओ तो.
एक ही.
कैसे चोटी?
इधर तक कर देना, ओके?
ओके, कैसे काटू?
इधर तक, इधर तक काटना और इधर से एक ही चोटी बनाना ऐसे लेकर.
इधर पीछे नहीं काटना? काट दूं?
नहीं ना.
नहीं काटना है?
ऐसे करके पीछे चोटी बना देना ऐसे.
अब चोटी मैं बांधती हूँ तो खोल देती है दिन भर. अब पापा मुझे डांटते हैं कि तू कंघी नहीं करती है, मेरे बच्चे पे ध्यान नहीं रखती है. फिर मम्मी पापा के दोनों के झगड़े होते रहते दिन रात.
देखो, ये वाला चिप्स दूंगी.
हा, पप्पा येऊन मला खवळतेत, म्हणजे ते एक मिनिटात खोलून टाकते, बघितलं?
नहीं चाहिए.
काट काट देते बोल ना पिलू, पिलू, ए पिलू, काट बोल, काट देते बोल ना.
हाँ बेटा, काटते हैं तो आपको सारा खाना दुकान को भी चलेंगे, ओके? वहाँ पे आपको हाँ, लाइट वाले चिप्स लेंगे.
जाओ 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 जाओ, बाल धोना.
और इतू सा बाल काट देते हैं थोड़ा.
दोन वेळा आंघोळ घालायला लागले. केस कापताना आता लई रडणार आहे.
मम्मा काट बोल रही, इधर तक काट देना.
ती दीदी सारखं, दीदी सारखं फॅशन मागते.
बैंग्स काटने को बोल रही है.
बघितलं का?
ओके.
या मुलीची पण लय तळतळा लागणार आहे. तू जिंदगीत, जीवनात कधीच सुखी राहणार नाही. जाऊ बेटा.
नहीं सुनते बातें. जाओ, दरवाजा थोड़ा सा ये कर दो. हाँ हाँ, उसको प्यार से समझा के नहला दो, ठीक है. तर चला, ह्या बाईची ना ही ह्याच्या आई बापाने ह्याला तर मला वाटतंय ह्याला तेव्हा तुम्ही पण ओळखलेलं. राजश्रीची जुन्या व्हिडिओवर जावा. ही अशी म्हणत होती का नाही, जी नवीन माझ्या भाऊ बहिणी आहेत त्यांना कळत नसेल तर मी सांगते. एक कमेंट बार बार याची, राजश्री थोडी ठीक होऊन ॲडमिट होऊन चांगली वरनं घरी आणलेलं, त्यावेळी म्हणलेली राजश्री तू कधी, आणि गिडगिडून हिनं नंबर पण घेतला होता, बाबानं भोळ्यापणानं नंबर पण दिला होता हिला आणि बोलत पण होती माझ्या बहिणीबरोबर, राजश्री बरोबर. अर्धा अर्धा एक एक तास बोलली तुझ्यावर माझी बहीण आणि एवढं प्रेमानं बोलून त्याला असले घाण घाण वाक्य बोलली कमेंटमधनं, राजश्री तू जीवनात कधी उठणार नाही. ती फिरत होती, खात होती, थोडी ठीक नव्हती का होऊन आली तर तू जीवनात कधी फिरणार नाहीस, तुझे पाय चांगले होणार नाही, तू तडपूड तडपूड मरणार, तू कधीच उभा राहणार नाही, 8-15 दिवसात मरशील आणि मी देवाला नवस करते, प्रार्थना करते, तू जगणार नाही. काय माहिती तिची दुश्मनी काय. सांगण्याचं माझं तात्पर्य हे आहे, हिनं एवढं घाण घाण म्हणजे कमेंट केलेली. आज मी कुठली शिव्या देऊ तुला, अशी ना झिंजा वडून वडून मारली असते तुला इथं जर असती. मी कधी वाईट बोलत नाही, पण आज तुला बोलते वाईट. या बहिणीची तळतळा तुला लागणार, माझ्या मुलांची, माझी बारकी गाईचं पण तुला इतकी तळतळा लागणार. आई बाप माझे तळतळ तळतळ रडत फिरतेत ना, तिची आत्मा तुला लागणार. तू अशी अशी घाण बोललेली ही पुरगी आणि आज म्हणती मला माफ करताई, मी लय घाण बोललेली, मीच म्हणलेली राजश्रीची डेट होईल. अगं बाई, ती गेली, नवरा गेला तर सुखानं तिच्या नशिबात होतं तसं गेलं. ती कुणाचं म्हणजे वाईट बोलली नाही कुणाला आणि कुणाचं वाईट पण केलं नाही, पण तू केलीस ना, तुझ्या जीवनात तू कधीही सुख राहणार नाही, सुखी राहणार नाहीस कधी नाही. मी जोपर्यंत हाय मी तोपर्यंत माझ्या मुलींना पण तिला लहान मोठी झाली, तुझ्या कमेंट तसेच ठेवलेत, मी सगळे दाखवून जाणार आहे. मी आज मी हाय तोपर्यंत तुझी कमेंट एवढी आहेत ना, सगळी म्हणत होती तुझी काय वाईट वाटोळ केलंय पोरे. हिनं चॅनल ओपन केलं होतं परत राजश्रीचा, त्या आयडीनंच, चॅनलच्या आयडीनंच शिवीगाळ देत होती. मग सगळी जाऊन तिला शिव्या देत होती, का गं तुझं काय वाटोळं केलंय राजश्रीनं, तू तिला एवढी घाण कशाला बोलतीस, तिची बारकी मुलगी आहे, एवढं देवाला नवस करायला तुझं काय केलंय वाटोळं, कोण काय माहीत, आम्ही ओळखत पण नाही. ह्या माकडींबरोबर माझी बहीण बोललेली आणि बाबाकडून नंबर घेतला होता, सुरेशकडून घेतला होता, तिचा नंबर नव्हता हे, जेव्हा ॲडमिट होती त्यावेळेला पब्लिश केला होता पैशाची मदतीसाठी. त्यावेळी ह्या पुरगीनं सुरेशच्या मोबाईलवर फोन करून करून बाबाचा नंबर घेतला, बाबाकडून राजश्रीचा नंबर घेतला हिनं गिडगिडून हात जोडून जोडून. तर राजश्रीपर्यंत आम्ही लहान आहे, बाबा मला लय आवडती गायू ताई, मला बोलायचं आहे म्हणून घेतलं. आणि माझ्या बहिणीला इतकी शिवीगाळ हिनं, शिवीगाळ म्हणा श्रेयाप देऊन इतकं जसं ती बोलली ना तशीच माझी बहीण गळत होती, तसं ती कमेंटमध्ये सांगत होती ना, तू चालणार नाही, मग ती चालत होती, बसली पण. तू या दिवसात मरणार, ती गेली पण. म्हणजे मी बोलत नाही, ही जी कमेंट होती, तुम्ही सर्व म्हणत होता तुझं काय वाटलं, त्यांना शिव्या देतो, तुमची कोण लागती, तर तुम्ही का तिच्याबद्दल एवढं करता, मग तुमच्यासाठी पण कमी नाही, जी काय करायचं आहे करून घ्या. एवढीशी पोरगी करती का? हं? करती का? मग ह्याच्या आईबाप कशी थांबवले नाही, इतके हिला बोलत होते, तरी आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण ही ऐकलं नाही ना. आज कमेंट करते, मध्ये केला होता हिनं तिच्या ओरिजिनल आयडीला सगळ्यांनी शिवीगाळ केल्यानंतर, मी व्हिडिओ टाकल्यानंतर, मध्ये व्हिडिओ टाकला होता जम्मूमध्ये, तर हिनं स्वतःच्या चॅनलला मी सबस्क्राईब केला होता हिच्या, की ही कुठं जास्त तर हिला सोडणार नाही मी. ही चॅनलचं नाव चेंज केलं तरी हिचं सबस्क्राईब करून ठेवायचं. मग तो चॅनलला तिनं उडवला, डिलीट केला आणि आता नवीन आयडी 11 तासापूर्वी आता बघितली मी, 11 तास नवीन आयडी खोलून लगेच तिनं कमेंट केली, ताई मला माफ कर, सगळी कमेंट तू वाचा तिची कमेंट. तुला जिंदगीत कधी माफ करणार नाही, तू जिंदगीत कधीच सुखी राहणार नाही. तू जशी माझ्या बहिणीला बोललीस, तुझी ना आमची ओळख नसताना तुला आम्ही इतकं बहिणीसारखं माझ्या बहिणीनं प्रेम दिलं, आज ती गेली, नवऱ्याच्या मागं गेली. आज जिथं पण असेल त्यांच्या आत्म्याला शांती. तुझ्यासारखी तू बोलून चालणार नाही. असे करोडो लोक आहे सारी भारताच्या, तिच्यासाठी बहिणी भाऊ इतके तळतळून इतके सगळ्यांनी प्रार्थना केली आणि ती लई ती पुण्यवान होती म्हणून नवऱ्याच्या मागं मागं गेली. ठीक आहे. आणि जसं की काय पण असो, देवानं कर्म, तिनं सुखातच गेली समजायचं. तिचं काय का असं वाटतंय दुःख, पण तू कधी सुखात राहणार नाही. तुला इतकी तळतळा, इतकी तळतळा, तू कधीच जिंदगीत खुश राहणार नाहीस. तुला वाटेल 4 दिवसाची खुशी, पण तू कधीच राहणार नाही. मी कुणालाच बोलली नाही आजपर्यंत. मला एवढे त्रास देणारे लोक आहेत, पण आजपर्यंत मी बोलली नाही. पण तुला बोलते, कारण माझ्या बहिणीला बोलताना मी तुला बघितलेलं आहे. एक दोन नाही, प्रत्येक व्हिडिओवर 20-25 तुझे कमेंट असायचे. तर त्यावेळी मी काय करू शकत नव्हती. परत व्हिडिओ टाकला तूने, तू चॅनल तुझा डिलीट केला होता. सगळ्या यूट्यूब फॅमिलीला समजवलं, तू ऐकली नाही. एवढं तू तू एवढं श्राप, एवढं शाप देत होती, एवढं तिला घाण बोलत होती. शेवटी तू मरणार, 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 सारखी अशीच लगातार तिला बोलली. तिची माझी एक्सपायर बहीण झाली, ठीक आहे, ती झाली. तू जिंदगी, मी कधी कुणाला माझ्या आजपर्यंत मला एवढा त्रास दिलेत त्या लोकांना सुद्धा मी आजपर्यंत कधी बोलली नाही की तुम्ही जिंदगीत कसं नाही. मी हमेशा म्हणते त्यांना, तुम्ही सुखात राहावा. आम्ही कसे काय दिवसात आम्ही कसं काय राहणार, पण तुम्हाला तुम्ही पण तुला म्हणते मी आज, तुला म्हणते मी की जिंदगीत कधी म्हणत नाही कोणाला, पण आज म्हणते आयुष्यात तू कधीही खुश राहणार नाही, तू कधीच राहणार नाही. तू अशी तळतळून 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 तुला देव तुला मरण पण देणार नाही तुला. जगशील तू. ह्या बहिणीचं तुला एक एक वाक्याचं हे आहे. तू जगशील ना तरी पण तू तडफडून तडफडून तुला ना असलं आयुष्य भेटू दे. देवाला पण प्रार्थना करीन, कारण माझी बहीण गेलेली आहे. तुला अशी प्रार्थना देव दिल ना सजा ती मी सांगू शकत नाही. कारण आज तू कमेंट करून आलीस, तुझी कमेंट ह्याची ना मी मागं पण आली होती ती जम्मूमध्ये असताना हिला मी ब्लॉक केलं होतं. मला पण ब्लॉक करायचं कळत नव्हतं. मला खूप सारे मोठे मोठे युट्यूबर ताई वगैरे मला त्रास लोक देत होते. त्यावेळी म्हणली असं ब्लॉक कर. मी कुणाचं कमेंट ब्लॉक करत नाही आणि कधीही करत नाही, पण ह्या कमिनीला बाईला, ह्या मुली मुलगी म्हणण्याच्या लायकीची नाही, हिला मी ब्लॉक केलं होतं. तरी आज केलं, तुला लाज वाटू दे म्हणती. खूप असे बोलणारे मला कमेंट करून येतात, पण ती अशी एवढी घाण बोलले नव्हते, माझ्यासाठी बोललेले की तू सांभाळणार नाहीस, तू कशासाठी करतेस असं बोललेलं. त्यामुळं का नाही त्यांचे वाईट वाटत नाही, कारण ते माझ्यासाठी होतं. तू जे वाक्य बोलले होते ते तुला चांगलं माहीत आहे. आज तू थोडंफार का ना कमेंटमध्ये सांगितलेस ना, त्यामुळे ना तू जिंदगीत कधी खुश राहणार नाहीस आणि तू सुखी राहणार पण नाहीस. बघ तू. तर चला, आज कमेंट हिनं केलं, माझं डोकं असं फिरतं ना माझ्या बहिणीसाठी. आम्ही विसरत चाललो थोडंफार, माझ्या मुलीत आम्ही मुलांनी हे लावतोय मन, तर ही अजून परत आली. तुम्ही ह्याचे कमेंट राजश्रीच्या जुन्या व्हिडिओवर जावा, जेव्हा राजश्री ॲडमिट होते त्या जुन्या व्हिडिओवर जर गेला, ही अनुष्काच होतं, त्या चॅनलचं नाव पण अनुष्काच ठेवलं होतं आणि हे आडनाव पण चेंज करत असते. ठीक आहे, ह्या असल्या मुलींची ना काही नाही, कारण एवढ्याशा 14-15 वर्षाचं मुलं असं बोलू शकतं, वाटतंय का? लय घाण बोललेली, लय लय नुसतं मरण्याशिवाय काहीच तिच्या शब्दात नव्हतं. देवाला पण प्रार्थना करत होती. राजश्रीने हिचं काय वाटोळं केलं होतं ना, आमची ओळख ना ती आम्हाला ओळख, ही कुठली न काय माहिती. तर चला, काय नाही, मी रात्री हिचा नंबर हे बघितला, पण त्याला म्हटलं ठीक आहे, मी स्क्रीनशॉट घेतलं. म्हटलं आता हिला परत तिनं नवीन खुलली, आता अजून परत तुला मी ब्लॉक करते, कारण माझ्या चॅनलवर तुझ्यासारख्या भयानक निर्दय ह्याला व्यक्तीला माझ्या चॅनलवर बिलकुल हे नाही, अलाउड नाही. कारण तुझ्यासारख्या, तू काही बोलली तरी मला काही फरक पडणार नाही, पण तुझ्यासारख्या व्यक्तीला माझ्या चॅनलवर बिलकुल नाही. असं नाही बघितलं तुझी शकल का, तुझे तुझे एक एक वाक्य पण आम्हाला ऐकायचं नाही तर बघायचं पण नाही, आणि येऊ नकोस परत, तुला सांगते. आणि कमेंट अजिबात करू नकोस. राजश्रीच्या चॅनलवर जावा आणि स्क्रीनशॉट लावते, जुन्या व्हिडिओवरच केलंय, मला माफी मागते. तुझ्यासारखीला माफी माग, माफी तुझ्यासारखीला बघणार पण नाही. हां, ठीक आहे.